पार्टी चालली आमची. रानात पार्टी करायची होती, पण आज पाऊस आला, पावसानं सगळाच धिंगाणा घातला, त्याच्यामुळे आता स्लॅपवर पार्टी चालली आहे. चिकन बिर्याणी. नमस्कार, मी सुनीता, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, आनंदाचा, आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज आमचा रानात पार्टीचा बेत होता, सगळी तयारी झाली होती, मसाला बनवून घेतला, चिकन आणले, बिर्याणी आणि लपथब चिकन बनवायचं होतं. पण बघा किती पाऊसच चालू झाला. एवढा पाऊस पडतोय की आता रानात पार्टी करायला जाणं शक्यच नाही. आणि सगळी नाराज झाल्यात. आता आमच्या पार्टीचा सगळा इस्कुडच झाला. नातवंड तर लय खुश झालेली पार्टी करायला जायला, पण पावसानं सगळा धिंगाणा केला. एवढा मुसळधार पाऊस पडतोय, बघा तुम्ही बघू शकता. पहिलाच पाऊस पडतोय आमच्याकडं. पाऊस आला, पाऊस आला, आजी पाऊस आला, आजी पाऊस आला. आता कसा रानात पार्टी करायची? आला पाऊस. रानात जायचं का नाही पार्टी करायला आपल्याला? हा, पार्टी करायला. रानात पार्टी करायला जायचं म्हणून सगळी कामं आवरून घेतली होती. मसाला बनवून ठेवला होता, पिशव्यासुद्धा भरून ठेवल्या होत्या. रानात पार्टी करायला जायसाठी सगळी तयारी करून घेतली होती आणि अचानक दुपारचा पाऊस चालू झाला. पावसामुळं रानातल्या पार्टीचा बेत कॅन्सल झाला. मग सगळी कामं आवरली होती, तर माझी मोठी मुलगी म्हणली, चल मम्मी तुझं फेशियल करूया. तिचा पार्लरचा कोर्स झालाय आणि तिनं येताना फेशियलची हर्बल किट आणली होती. मी कधी बाहेर जाऊन पार्लरमध्ये फेशियल प्लकिंग करत नाही, कारण प्लकिंग करायला मला स्वतःला येतं, त्याच्यामुळं मी स्वतःचं प्लकिंग स्वतःच करते. आणि दोन वर्ष झालं मुलीनं माझ्या पार्लरचा कोर्स केला आहे, त्याच्यामुळं मुलगीच माझं फेशियल करते. या अगोदर कधी मी फेशियल करत नव्हते, पण या दोन वर्षात फेशियल करायला लागली, कारण चाळीशीनंतर चेहरासुद्धा डल पडतो, चेहऱ्यावर स्का काळे स्पॉट येतात. माझ्या चेहऱ्यावर थोडे थोडे काळे स्पॉट यायला लागले होते, थोड्या सुरकुत्या यायला लागल्या होत्या, कारण आता वयसुद्धा पन्नास झाले. त्यामुळं मुलगी हर्बल किट घेऊन येते आणि असं वर्षातून दोनदा फेशियल करते, कारण वर्षातून दोनदाच मुली येतात, दिवाळीमध्ये आणि उन्हाळ्यामध्ये. आणि तिने केलेलं फेशियलचा ग्लो खूप छान येतो.
मी काय कधी पार्लरमध्ये गेली नाही, पण असं म्हणतात की पार्लरमध्ये फक्त केमिकलचं प्रोडक्ट चेहऱ्याला लावतात आणि त्याच्यामुळं चेहऱ्यावर ग्लो दिसतो. जास्त मसाज पण करत नाहीत. पण माझी मुलगी माझं फेशियल करते आणि मुलगी असल्यामुळं मला आराम मिळावा म्हणून जास्त वेळ मसाज पण करते आणि फेशियल पण खूप छान होतं.
करते का श्रेया?
एक तासभर तिनं फेशियल केलं, मलासुद्धा बरं वाटलं, आराम वाटला. तोपर्यंत पाऊस पण उघडला होता. मग आम्ही घराच्या स्लॅपवर पार्टी करायचा बेत केला. लाईट नव्हती, लाईट तर गेलेली, पण आम्ही सुदैवानं रानात पार्टी करायची म्हणून मसाला तयार करून ठेवला होता आणि नातवंडांना सुद्धा स्लॅपवर पार्टी करायची होती. सगळी खुश झाली होती, त्याच्यामुळं स्लॅपवर पार्टी करायचा बेत केला. अडीच किलो चिकन आणलं होतं, एक किलो बिर्याणीसाठी आणि दीड किलो लपथब चिकन बनवण्यासाठी. आता मी बिर्याणीची तयारी करते.
एक किलो चिकन आहे, मीठ घातलंय, आलं लसूण आणि कोथिंबीर
या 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 कवर करते.
ह्याची पेस्ट. स्मिता ती दही सर, स्मिता दिदी आली तरी चालती. आणि ही दही. पार्टी चालली आमची रानात. पार्टी करायची होती पण आज पाऊस आला, पावसानं सगळाच धिंगाणा घातला, त्याच्यामुळे आता स्लॅबवर पार्टी चालली आहे.
पडलाय का मधीच?
चिकन बिर्याणी लपथब
ही असं का करून ठेवलंय?
एका साईडला
जा. आता ही सगळं
दोन
म्हणून म्हणलं होतं श्रेया
चोळून
दिवस झाले.
ए टबक म्हणलं होतं ह्या कपड्याला लावलं.
ठेवती या बिर्याणीची तयारी करेपर्यंत.
दोन दिवस झाले. दीदी आणि मी सोबत आलोय.
मी नाही ना लावलं. हे बघ, माझ्या बी लागलं.
रानात पार्टी करू शकलो
कुत्र्याच्या नादात
म्हणून
नाही म्हणून स्लॅबवर
आलोय.
म्हणून म्हणलं होतं या येड्यांना लावा.
पार्टी करतोया.
अगं, कुत्र्याच्या नादात आलोय आम्ही.
आई पण आली या, पोरी आल्यात, बहीण आली, बहिणीच्या पोरी आल्यात.
मग दीदीला लावणार आहेस का ती? ती तर किती घाबरली असती.
बहीण दाखव, सगळी दाखव.
सर काय शिवराज.
तुला बी कधी
हाय.
लावलं की मला पण
हिला हिला एक करते व्हिडिओ.
हाय.
एक करती व्हिडिओ. श्रेया आमची व्हिडिओवर असती, कॅमेरामॅन आहे श्रेया माझी. हा चालतंय, आता बस कर.
हा कर व्हिडिओ चूल पेटवताना.
तू का ओढलंस ना माझं?
नाही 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 ओढलं.
वडलं नाही माग, ती त्यानं काठी घातली.
कागद घाला अजून.
गेला
तरी पुढं पुढं हीच आहे है ना, जरा वाईट चिपाशी ठेवली पाहिजे. पुढं असं ती
अजून एक नाहीये काय? तुम्ही माझ्यात खेळा.
दाखव.
अगं
काढून ठेवायची.
ईड बी लागलीच ठेवते कशाला पाहिजे.
माझ्यातलं एक पंत वाढायचं.
दिसतंय का असं? जिरं टाकते,
टोपरे टोपरे.
दिसतंय की.
तमालपत्र, मोठी वेलची, दालचिनी, लवंग, मिरं.
तुझ्यासारखी चप्पल घेतली विभाला पण स्मिता.
बस.
वर नाही बसली.
अशी जाऊ दे बसायला
पितळी भरून कांदा टाकलाय. आता हा कांदा भाजून घेते गुलाबी होईपर्यंत.
सगळ्यांना नाही द्यायचा.
किती छान निसर्ग झालाय.
मला दोन पाणी देतीस का?
वा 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 वा, पहिलं का भारी
कारण आता तू का
लाल आलं पाहिजे ग अंग तसं.
वाटतंय.
सॉरी
हा वर धर की, अजून वर कर की अंग तसं. हा अगं ती अगं ती आलं.
पहिल्यापासून पहिल्यापासून नको आता.
अजून वाईट खाली कर आता, खाली कर थोडस. हा बस.
अगं नाही गं, आता
ऐका येईना माझ्या हे कशी करते तिकडं हो.
आपण काढू.
कांदा चांगला भाजलाय गुलाबी रंगात.
काय मस्त काय ते.
आता थोडी हळद टाकते.
रंग झालोय.
हे हे
आबाळाचं झालंय का नाही गुलाबी?
नको जाऊ.
खांदा कशाला दोन्ही आता चावलं सगळ्याला चावणार
लय धुर होतो या.
या
होतं मस्त माहिती आहे.
बस कर बस.
या अलीकडे.
टोमॅटो घालतीय. किस्त चिरले टोमॅटो स्मितानं.
ती तीन चिरल्यात, तीन का चार.
एवढं टाकायचं तेवढी कर ना, मग खाता येते.
मला वाटतं काही विचारते लावायला
आता ही मॅरिनेट केलेलं चिकन टाकते.
दुकानातलं त्यांना द्यायचं ते चार्जिंगचं आणि त्यांचं हाय हे आणायचं.
हा.
चिकन टाकल्यावर मसाल्यामध्ये मिक्स करून झाकण ठेवून पाच मिनटं चिकन शिजवून घेणार आहे.
चलो.
पाच मिनिट चिकन शिजवून घेतल्यानंतर तांदळाच्या दुप्पट पाणी घालून
आता चांगली उकळी फुटली या.
असं पहिल्यांदा असं असं वर
तिकडे नेऊन ठेव.
पाणी होतं
उकळी आणली.
आता मी तांदूळ टाकणार आहे.
पण तिथं
तांदूळ धुवून घेतलेत.
कॅनमध्ये पाणी येईल, कॅनमध्ये पाणी येईल तिथं, पण प्यायला पाणी नव्हतं.
असं त्यांना पण आवडतं ना, मग पहिले चालते की
एक किलो तांदूळ आहे, एक किलो चिकन आहे.
तिला माहित असलेला पिक्चर.
याला काय ते हो पण त्या इकडं आहे नाही का?
तुला काय माहिती आता?
जार नाही तिनं बघितलं
जार काय जात नाही, एक विषय
बंद कर थोडा वेळ.
कुठला
लय झालं.
कर झालं.
आजी.
आजी नंतर काका, काका नंतर पप्पा.
मस्त तवंग आलाय का नाही श्रेया?
आई गं.
कसं तवंग आलाय, भारी.
हा, आता काय येडे बोलायचं नसतं असं.
हम्म, आता झाकण.
एकीकडं माझं बिर्याणी बनवायचं चाललेलं आणि एकीकडं ह्यांचा टाइमपास करायचा चाललेलं.
हा, हळदी कुंकू मंगळसूत्र.
मुल
सगळीजण हसत होती. चित्रपटांची नावं
मराठी आहे का हिंदी आहे?
आणि पुढची सांगितली की ऍक्शन
ॲक्शन करून सांगायची होती आणि
हिंदी.
मराठी.
बाकीच्यांनी
मराठी.
पुढची अजून एक ऍक्शन
ओळखायची होती.
कुंकू
माझी
सांगितली की मी.
कुंकू टिकली कुंकू मंगळसूत्र.
नात ॲक्शन करून सांगते आणि बाकीची ओळखतात.
मंगळसूत्र आहे का नाव त्या पिक्चर मध्ये?
आणि आणि
माझं माझं
माझं मंगळसूत्र, मंगळ माहेरची स- नाही झालं नाही का मंगळसूत्र?
थांब थांब लक्ष्मी कुंकू लावते.
नाही.
नाही.
नाही होय.
आपण बघितलं का पिक्चर मंगळसूत्र? कुंकू मंगळसूत्र.
त्यानंतर आता माझी बारी आली. मला बाहुबली पिक्चरची ॲक्शन करून दाखवायची होती.
मराठी.
हिंदी.
हिंदी. हिंदी.
बॉडी पहिलवान, बॉडीगार्ड, पहिलवान, बॉडीगार्ड.
बॉडीगार्ड. बॉडीगार्ड. सलमान खानचा सुलतान नाही स्विमिंग.
आता ओळखूनच दाखवा सगळ्यांनी.
Body builder.
जय हनुमान.
काय करायचं?
हे शिवराज अरे निघालं.
ऍक्शन करायची येईल ती.
मम्मी वळख.
हा, वळख वळख दिली. हिंदी आहे मी म्हणते, मराठी आहे, जुना वाटतं
थांबा.
अगं
कुठला तरी.
अगं चुना कुठे?
हा गबस, काय बोलू नको आता,
मिडल वन म्हणजे
बोलू नको. हा
काय करू अगं, मला काय सांग ना गावात लय करायचं काय
कर कर कर.
बर सांग की आई तुला ऍक्शन सांगा असं काय.
इंग्लिश पिक्चर आहे का?
नाही.
हिंदी आहे.
हिंदी हिंदी हिंदी.
मग असं काय करतीस?
कोण करते?
बघा आपली बिर्याणी
आम्ही.
हा
हिंदीला हा हिंदीला असं, मराठीला असं, इंग्रजीला असं.
चांगली झाली आहे. आता थोडीशी शिजायची बाकी आहे.
मावशी सांगते का? काय सांग?
लग्न, हार घालणे, हार घालणे, लग्न,
इथं मी साजूक साजूक तूप घालतीये.
काय काय केलंय?
लग्न,
काय
चार पाच चमचे साजूक तूप घालतीये.
लग्न, लग्न, लग्न,
हा बघ, लगेच वळख काय ही वळखते देव असं.
मंगलाक्ष अक्षदा
शुभमंगल हा शुभमंगल.
हा दाखव.
हा बाकी ही ऍक्शन चालली मम्मी.
हा.
तू सांग की काय मराठी हिंदी ती नाही बघितलं.
शुभमंगल सावधान.
आणि आता झाकून ठेवणार आहे, पाच मिनिटं
हिंदी.
लग्न नाही येऊ शकत मग.
शादी.
शिजवून घेणार आहे.
शादी शादी.
बंद कर. बिर्याणी झाल्यानंतर लपथब चिकन बनवून घेतलं, भाकरी बनवून घेतल्या आणि सगळ्यांना जेवायला घेतलं.
दिसा. जाहीत ना तिकडं काका पप्पा जेवतात कर सगळ्यांचं.
भाकरीसुद्धा स्लॅबवरच चुलीवर बनवल्या. तो व्हिडिओ केला नाही कारण आमच्या इकडं लाईट नव्हती आणि सगळा काळोखच होता.
कोण आला?
काळोखामध्ये
बरं पाणी पी कार्तिकी, कार्तिकी पाणी कार्तिकी पाणी पी, कार्तिकी
व्हिडिओ शूटिंग करून काय उपयोगच नव्हता.
त्याला उपाशी ठेवून तुम्ही जेवता.
कार्तिकी पाणी पी की, पाणी नाही प्यायचं.
अजून भाकरी वाढायची की.
ती जेवती ती या.
दे की तिकडे टोपलं म्हणजे घेतेली हाताने.
अजून खाली बस.
हे का चपात्या कोणाला पाहिजे ते?
राहू दे ग.
तर पावसामुळं रानात पार्टी करायचा प्लॅन फिसकटला, म्हणून अशी आम्ही स्लॅबवर पार्टी केली. मस्त एन्जॉय झालं आणि बिर्याणीसुद्धा खूप छान झाली होती. लपथब चिकनसुद्धा खूप छान झालं होतं. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, एक लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया असेच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.